नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान महावीर स्वामी यांच्या जीवन कार्याची ओळख या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे 24वे तीर्थकर होते. त्यांच्या जीवनातील आदर्श, उपदेश आणि साधनेमुळे ते जगभरातील लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत. धर्म ही सांगण्याची गोष्ट नसून आचरणात आणायची गोष्ट आहे. मनुष्याने आपले नैतिक स्वातंत्र्य अबाधित राखावे असा मोलाचा संदेश त्यांनी दिला. त्यांनी जैन धर्माचे पुनरुत्थान केले. भगवान महावीर स्वामी यांचा जन्म इसवी सन पूर्व 599मध्ये बिहार राज्यातील कुंडलपूर येथे झाला. त्यांच्या पिताश्रींचे नाव राजा सिद्धार्थ आणि मातोश्रींचे नाव त्रिशला देवी होते. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळात झाला. त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्यात साहस, शौर्य आणि धैर्य दिसून येत होते. जन्मानंतर त्यांचे नाव वर्धमान ठेवले गेले. लहानपणापासूनच वर्धमान हे शांत, संयमी आणि आध्यात्मिकतेची आवड असणारे होते. त्यांच्या लहानपणीच काही घटनांमुळे त्यांच्या धैर्याची परीक्षा झाली, जसे की त्यांनी एका मदमस्त हत्तीला वश केले होते. त्यामुळे त्यांचे नाव महावीर पडले. महावीर स्वामींनी भौतिक सुखाची आकांक्षा सोडून आध्यात्मिकतेचा मार्ग स्वीकारला. ते आध्यात्मिक साधनेसाठी कसे झुकले हे त्यांच्या वर्तनातून दिसून येत होते. महावीर स्वामींनी 30व्या वर्षी संन्यास घेतला आणि संसारिक जीवन त्यागले. त्यांनी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात यांनी अनेक प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक यातना सहन केल्या, परंतु त्यांच्या ध्येयाप्रती असलेल्या निष्ठेमुळे ते आत्मज्ञान प्राप्त करू शकले. साधनेमुळे त्यांना कैवल्यज्ञान म्हणजेच परमज्ञान प्राप्त झाले आणि त्यानंतर त्यांनी समाजाला आपल्या उपदेशाने मार्गदर्शन करणे सुरू केले. त्यांनी 30 वर्ष भारतभर जैन तत्त्वज्ञानाचा प्रचार केला.
वर्धमान महावीर स्वामी यांनी अशी शिकवण दिली की अहिंसा, सत्य, अस्तेय, चोरी न करणे, अपरिग्रह व ब्रह्मचर्य ही 5 महाव्रते आध्यात्मिक मुक्तीसाठी आवश्यक आहेत. जन्म, जीवन, वेदना, दुःख आणि मृत्यू या चक्रातून पूर्ण मुक्ती कशी मिळवता येईल आणि स्वतःची कायमस्वरूपी आनंदी स्थिती कशी प्राप्त करता येईल हे त्यांच्या शिकवणुकीचं अंतिम उद्दिष्ट आहे. याला मोक्ष असेही म्हणतात. वैदिक धर्माच्या यज्ञ यागातील हिंसा थांबवणारे महावीर त्यागी पुरुष होते. अहिंसात्मक विचारसरणीचे लाखांवरील अनुयायी श्रावक भगवान महावीरांनी संघटित केले. स्त्रियांना सन्मान व समानता यावर त्यांनी भर दिला. अहिंसाला महावीरांनी विशेष महत्त्व दिले, कारण त्यांच्या मते कोणत्याही जीवाला कोणत्याही प्रकारे इजा करणे हे पाप आहे. त्यांनी लोकांना हिंसा, करुणा आणि सहानुभूती याचे पालन करण्याचे आवाहन केले. महावीरांनी समाजात समानतेचा प्रचार केला. त्यांनी जातीभेद, अंधश्रद्धा आणि कर्मकांडाचा विरोध केला. त्यांचे उपदेश सर्वांसाठी खुले ठेवले होते. त्यांना स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत या सर्वांमध्ये कोणताही भेदभाव मान्य नव्हता. त्यांच्या शिकवणींनी लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम केला आणि त्यांना अहिंसा व संयमाचे महत्त्व पटवून दिले. भगवान महावीर स्वामींना 72व्या वर्षी पावापुरी येथे निर्वाण प्राप्त झाले. त्यांचा निर्वाण दिवस जैन समाजात दिवाळी म्हणून साजरा केला जातो. महावीर स्वामींचे जीवन हे एक प्रेरणादायी आदर्श आहे. त्यांच्या जीवनातील साधेपणा, संयम, तत्वनिष्ठा आणि अध्यात्म यामुळे ते आजही सर्व धर्मातील लोकांसाठी आदर्श मानले जातात. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.